अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कुलस्वामिनी मातेची आपल्यावर अखंड कृपा राहावी त्यासाठी आपण कोणत्या गोष्टी करायच्या आहेत याविषयी आपण माहिती घेणार आहोत. आणि फक्त नवरात्रीतच आपण हे करायचं आहे असं नाही, पण नित्य नियमाने जर आपण कुलस्वामिनी आपल्यावर अखंड कृपादृष्टी असावी असं वाटत असेल तर ह्या गोष्टी जरूर करा. कुलदेवीची सेवा आपण करत असतो तर नवरात्रीत आपण प्रत्येकाने आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण देवीच्या चरणी सेवा नक्कीच अर्पण केली असेल. तर त्याबरोबर आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे की त्यामुळे आपली देवी सदैव आपल्यावर प्रसन्न राहते आणि कुलदेवी सदैव प्रसन्न राहणे हे खूप महत्त्वाचं असतं, हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. कारण कुलदेवी प्रसन्न असेल तर आपल्या घरात सुख, शांती, संपत्ती राहते, भरभराट होते, त्याचबरोबर आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होतं आणि आपण जे कुठलं काम करत असतो त्यात आपल्याला सदैव यश मिळत असतं, त्यात आपण यशस्वी होत असतो. तर म्हणून आपण कुलदेवीची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आपण जी काही सेवा करत असतो त्यात बघा, कुलदेवीचा आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना केली असेल किंवा नसेल केली तरी मंगल कलशाची स्थापना केलीच आहे बऱ्याच जणांनी. त्याचबरोबर आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील बरेच जण करत असतात आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं ज्यांना शक्य नाही तर ते त्यांच्या पद्धतीने देवीचा मंत्र वगैरे अशा पद्धतीने किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र या पद्धतीने सेवा नक्कीच करत असतात. तर बघा, आपण ही सेवा तर देवीच्या चरणी अर्पण करतच असतो, पण त्यासोबत आपल्याला कुलदेवीची ओटी भरणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि कुलदेवीची ओटी कशी भरावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि ह्या सेवेसोबतच आपल्याला देवीला विडा अर्पण करायचा आहे. बघा, विडा हा खूप महत्त्वाचा असतो. तर आपण देवीला जो विडा अर्पण करणार असतो तर तो तुम्ही अष्टमीच्या दिवशी केला तरीही चालेल आणि अष्टमीला नाही शक्य झालं तर नवमीच्या दिवशी अर्पण केलं तरीही चालेल. पण बघा, विड्याचं खूप महत्त्व आहे, कारण नवरात्रीमध्ये आपण जी सेवा करत असतो त्यासोबत ही देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हाही आपण देवीला नैवेद्य अर्पण करतो तर त्या नैवेद्यामध्ये किंवा नैवेद्य अर्पण झाल्यानंतरही तुम्ही केलं तरीही चालू शकतं. तर त्यावेळेला आपल्याला देवीला पानाचा विडा जो असतो तो अर्पण करायचा आहे. आता पानाचा विडा म्हणजे जवळपास सर्वांना माहीतच असेल, तरीही काहींना प्रश्न पडेल म्हणून मी सांगते, कारण मग कमेंटमध्ये विचारतात. कारण बघा, नागवेलीची जी पानं असतात, नागलीची पानं, नागवेलीची पानं, त्याचा जो बनवला जातो त्यात काही पदार्थ टाकून तर त्याला विडा म्हणतात. आणि विडा हा आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण कुलदेवीच्या दर्शनाला जेव्हाही जातो त्यावेळेला कुलदेवीची ओटी भरत असतो, तर ओटीचं साहित्य असतं त्यासोबत आपण देवीला विडा अर्पण करायला विसरायचं नाही.
आणि जर तुम्ही या अगोदर कधीही केलं नसेल तर कृपया करून जेव्हाही तुम्ही जाल त्यावेळेला ही गोष्ट करायला विसरू नका. खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे विडा. बघा, तुळजाभवानी माता असेल, सप्तशृंगी माता असेल किंवा जर तुम्ही इथे गेलात कोल्हापूरची अंबाबाई असेल आणि त्याचबरोबर रेणुका मातेच्या दर्शनाला जर तुम्ही कधी गेले असतील तर त्यावेळेला देखील तुम्ही पाहिलं असेल त्या ठिकाणी विडा हा कंपल्सरी घेतला जातो आणि प्रत्येक भाविक हा विडा घेतल्याशिवाय मंदिरात दर्शनाला जात नाही. तर पानाचा विडा हा देवीला खूप प्रिय असतो. आपली ओटी भरतानाही काही कमी जास्त राहिलं असेल तरीही ते चालू शकतं, पण जर आपण विडा अर्पण केला असेल तर माता आपल्यावर नक्कीच प्रसन्न राहते. म्हणून केव्हाही तुम्ही जाल तर त्यावेळेला दुसऱ्या काही वस्तू जर तुम्हाला घेणं शक्य नसेल पण पानाचा विडा तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकतात. अगदी सोपी गोष्ट आहे, साधी सरळ आहे, पण त्याचं महत्त्व हे अनन्यसाधारण महत्त्व असतं देवीला पानाचा विडा अर्पण करणं म्हणजे. कारण आपल्या ज्या काही चुका होत असतात, कारण आपण एवढं सर्वज्ञ नसतो की ओटी भरताना किंवा इतर वेळेला अगदी परफेक्ट असेल सर्व असं मुळीच नसतं. आपल्याने अनावधानाने काही ना काही चुका होत असतात. तर त्यावेळेला आपण जरी आपण ती मनोभावे करत असतो आणि मनोभावे केलेली सेवा देवीपर्यंत नक्कीच पोहोचते, पण त्यासोबत ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आपण करणं भागच असतं आणि त्या आपण करायलाही हव्यात. तर बघा, ज्या आपल्याने काही चुका झाल्या तर ते देखील आपल्याला त्या क्षम्य असतात आणि म्हणून आपण जर विडा अर्पण केला तर देवीची आपल्यावर सदैव कृपा राहते. आणि पानाचा विडा आता कसा बनवायचा बघा, जर तुम्ही पानाचा विडा घरी बनवणं जर शक्य नसेल तरी देखील काही हरकत नाही, तर पानाचा विडा तुम्ही दुकानातूनही आणू शकतात. आणि विडा हा आपण ज्यावेळेला देवीला अर्पण करत असतो तर त्यावेळेला तुम्ही तो दुपारी किंवा रात्री म्हणजे संध्याकाळी जेव्हा आरती वगैरे झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर अर्पण केला तरीही चालू शकतो. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अर्पण करा तरीही चालेल, पण देवीला पानाचा विडा हा अर्पण करायला मात्र विसरू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीमध्ये देवीला विडा अर्पण करायचा आहे. जर तुम्ही रोज अर्पण करू शकत असतील तर अतिउत्तम, म्हणजे रोज अर्पण केला असेल तर चांगलंच आहे, पण ज्यांना माहीत नाही आहे तर त्यांनी देवीला आतापर्यंत विडा अर्पण केला नसेल तर तुम्ही अष्टमीच्या दिवशीही विडा अर्पण करू शकतात किंवा नवमीला केला तरीही चालू शकतं, पण नवरात्रीत विडा अर्पण करायला मात्र विसरू नका, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर बस एवढंच. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. जय माता दी.